नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य हे सायलीची कपड्यांची बॅग घेऊन आता कुसुमच्या घराकडे चालू लागतात. तर अर्जुन चैतन्याला म्हणतो की मिसेस सायली या कुसुमच्या घरीच असतील का? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की दुसऱ्या कुठे जाणार आहेत, त्या त्यांच्याच घरी गेल्या असतील. आणि दोघेही आता कुसुमच्या घराकडे बघत आता रस्त्याने चालत आता कुसुमच्या घराकडे येऊ लागतात. इकडे आता घरामध्ये कुसुम ही तिला सायलीला आता आपल्या हृदयाशी कवटाळत आता धरून बसलेली असते आणि सायली ही चक्कर येऊन पडलेली असते. आणि आता कुसुमच्या घराकडे बघत अर्जुनला कल्पनाने आता सायली बरोबर कसं वर्तन केलं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकून देत आता कशी आपल्या सनकन कानाखाली मारली हे आता अर्जुनला आठवते. बोट करत कल्पनाने सांगितलेले असते की मी माझ्या मुलाशी बोलते तेव्हा बाहेरच्या माणसांनी आमच्यामध्ये बोलू नये असे आता कल्पनाने कसे सायलीला सांगितलं होतं हे आता अर्जुनला आठवून अर्जुनच्या ते सगळं चित्र डोळ्यासमोर येत असते. आणि आता चैतन्य म्हणतो की जे काही होईल ना ते सगळं आता त्याला सामोरं जायचं आणि पुढे जायचं, चल अर्जुन असे म्हणत आता चैतन्य अर्जुनला पुढे घेऊन जाऊ लागतो. तेव्हा आता हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असे म्हणत ते पेपर्स आता कल्पनाने कसे अंगावर उधळले होते हे आठवून आता चैतन्य सोबत अर्जुन आता पुढे पुढे जात असतो. आणि आता सायलीला हाताला धरून आता कल्पनाने कसे घराबाहेर काढले हे देखील अर्जुनला आठवते. तर आता आपण कसे सायलीला धरलं होतं आणि जर तुम्ही हे घर सोडून जाणार असेल तर मी सुद्धा इथे राहणार नाही. तेव्हा सायलीने आपल्याला तिथेच राहण्यासाठी कसे समजावले हे सगळं आता अर्जुनला आठवू लागते. आणि रविराजने त्यावेळेस सांगितलेले असते की या दोघांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे आणि त्यासाठी अर्जुनने मधुभाऊची केस घ्यायची आणि मधुभाऊला बेलवरती किंवा जेलमधून कायमचं सोडवायचं आणि सायली ही त्या बदल्यात खोटं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खोटं लग्न करून सुभेदारांच्या घरी येईल ते आता अर्जुनला आठवते. आणि पूर्णाजीने सांगितलेले असते की जर तुमच्यामध्ये म्हणजे बापामध्ये थोडा जरी सभ्यपणा असता तर लेकीने असली थेरं केलंच नसतं. ते सगळं आता अर्जुनला आठवून अर्जुन पुढे येतो. इकडे आता तन्वीचे बोलणे ऐकून सुमन म्हणते की अगं तन्वी, त्या घरात तुझा किती अपमान झाला, एवढा अपमान झाला तरी सुद्धा तू त्या घरच्यांचीच काळजी कशी करतेस? उठून उभा राहत तन्वी म्हणते की अगं सुमन काकू, आपल्या माणसांमध्ये कसला आलाय मान अपमान, इथे ते सगळे दुःखात आहेत आणि मी इथे सुखात कशी बसून राहू? नागराज म्हणतो की तुला जर एवढं त्यांच्याविषयी वाटतं तन्वी तर मग जा तिकडे जाऊन भेट पुन्हा त्यांना. तर सुमन म्हणते की अहो असं काय करताय, आत्ता आली ना जाऊन ती त्यांना भेटून. नागराज म्हणतो की त्यात काय झालं, हे जसं तन्वीचं घर आहे ना तसं ते सुद्धा तन्वीचंच घर आहे ना. तेव्हा आता प्रतिमा ही तन्वी आणि नागराजकडे बघू लागते.
नागराज म्हणतो की काय वहिनी, तुला ही आयडिया कशी वाटली? तेव्हा प्रतिमा विचार करत म्हणते की तन्वी, तू एकदा बाबांशी बोलून घे, ते जर म्हणाले तर मग जाऊ शकतेस तू. नागराज म्हणतो की अरे वहिनी, दादाला विचारायची काय गरज आहे, उलट दादाला तर आनंदच वाटेल, कारण आपल्या माणसांसाठी तन्वी पुन्हा भेटायला गेली म्हणून. आणि त्याला असं वाटेल की म्हणजे सुभेदारांकडे त्यांची म्हणजे पूर्णाईंची काळजी घ्यायला सुद्धा कोणीतरी आहे म्हणून. पण ते ऐकून आता तन्वी म्हणते की म्हणजे मी जाऊ शकते? तर नागराज म्हणतो हो. आणि आता इकडे अखेर विचार करत करत अर्जुन आणि चैतन्य कुसुमच्या घरासमोर येतात. तर हाताने आता अर्जुन दरवाजा वाजवतो. आतमध्ये आता कुसुम ही सायलीला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करत असते. दरवाजाचा आवाज ऐकताच आता कुसुम ही ताबडतोब आता बाहेर येऊन दरवाजा उघडते, तर समोर अर्जुन आणि चैतन्याला बघते. सायली आता तशीच तिथे बेशुद्ध होऊन पडलेली असते. आणि आता इकडे अर्जुन आता दरवाजात उभा राहत म्हणतो की मिसेस सायली, दरवाजा उघडा. तर ते ऐकून आता सायली शुद्धीवर येते आणि म्हणते की अर्जुन सर. तेव्हा आता इकडे कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सायली उठू लागते, तर कुसुम म्हणते की अगं उठू नको सायली तू. आणि आता अर्जुनचा आवाज ऐकतात सायली ही स्वतःची ओढणी सावरत तशीच आता दरवाजा उघडण्यासाठी पुढे पुढे जाऊ लागते. कुसुम आता सायलीचं ते प्रेम बघून आता अवाक झालेली असते आणि आता कुसुम फक्त सायलीकडे बघतच असते. तेव्हा आता सायली ही दरवाजाजवळ जाते आणि आता इकडे अर्जुन सुद्धा दरवाजात आता दरवाजा उघडण्याची वाट बघत असतो. तर इकडे सायली दरवाजात येऊन आता खूप खुश झालेली असते आणि तेवढ्यात आता सायलीच्या डोळ्यासमोर मधुभाऊचे बोलणे येते. मधुभाऊंनी सांगितलेले असते की पुन्हा तू त्या अर्जुन सोबत संपर्क जरी करण्याचा प्रयत्न केला तरी माझं मेलेलं तोंड बघशील. आणि ते सगळं आठवून आता सायली ही कुसुमकडे बघत म्हणते की कुसुमताई. तर आता कुसुमला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि तोंडाला हात लावून आता सायली रडू लागते. आणि लगेचच सायली आता माघारी फिरून आता सायली ही भिंतीच्या आड लपते. तर आता कुसुम पुढे येते आणि सायली आता खुणावतच कुसुमला दरवाजा उघडायला खुणावते. तर आता कुसुमला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आणि आता लगेचच कुसुमने दरवाजा उघडताच अर्जुन हा कुसुमला बघतो आणि म्हणतो की कुसुमताई, मिसेस सायली इथेच आहे ना? तेव्हा आता कुसुम ही मान हलवते. तर अर्जुन म्हणतो की मग बोलवा ना त्यांना प्लीज, मला त्यांच्याशी खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता कुसुम ही अर्जुनकडे बघते आणि म्हणते की तुम्ही इथून प्लीज जा. तर आता अर्जुन म्हणतो का? कारण मी आता त्यांच्याशिवाय बोलल्याशिवाय जाणारच नाही आहे, प्लीज तुम्ही त्यांना बोलवा. तर भिंतीच्या आडून सायली आता ते सगळं बघत आणि ऐकत असते आणि आता सायलीला खूप वाईट वाटत असतं. कुसुम म्हणते की मी तिला नाही बोलू शकत आता, तुम्ही प्लीज इथून जा. तर अर्जुन आणि चैतन्य आता कुसुमकडे बघू लागतात. कुसुम अशी कशी बोलते आणि का बोलू राहिली हे आता दोघांनाही कळत नसतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही बोलू शकत म्हणजे? तर आता कुसुमसुद्धा त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा चैतन्य म्हणतो की कुसुमताई, आम्ही सायली वहिनीची बॅग देण्यासाठी आलो होतो, तेव्हा आता कुसुम ही त्या कपड्यांच्या बॅगकडे बघते आणि आता इकडे सायली ही तोंडाला हात लावून रडत असते आणि लगेचच पाठमोऱ्या सायलीकडे अर्जुनचे लक्ष जाते आणि लगेच अर्जुन सायलीकडे बघतो आणि कुसुमला म्हणतो की मिसेस सायली तर आतमध्येच आहेत, सांगा ना त्यांना मला भेटायचं आणि मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघा, मधुभाऊ नाही म्हणून आत्ता तरी मला दरवाजा उघडता आला. तुम्हाला माहीत नाही मधुभाऊ किती चिडले ते, त्यांना किती दुःख झालंय आणि किती राग आलाय. ते जर इथे असले ना तर काही खरं नाही, तेव्हा प्लीज तुम्ही इथून जा. मधुभाऊ जर आले ना तर त्यांना अजून त्रास होईल, तेव्हा त्यांना अजून त्रास व्हायला नको, प्लीज तुम्ही इथून जा, असे कुसुम आता अर्जुनला सांगताच अर्जुन म्हणतो की नाही कुसुमताई, मला त्यांना भेटायचं, त्यांच्याशी बोलायचं आहे, असे म्हणत आता अर्जुन हा आतमध्ये जाऊ लागतो. आणि आता अर्जुन आतमध्ये पाऊल ठेवणार एवढ्यातच ए थांब असे म्हणत मधुभाऊ तिथे आलेले असतात. ताबडतोब मधुभाऊ अर्जुन समोर येऊन अर्जुनला मागे ढकलतात आणि म्हणतात की कुठे चाललास? अरे तू माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, समाजात आम्हाला तोंड दाखवायला तुम्ही जागा ठेवली नाही आणि आता तू तिला भेटायला आला, एवढा निर्लज्जपणा कुठून आणलास तुम्ही? तर अर्जुन म्हणतो की नाही मधुभाऊ. अर्जुन म्हणतो की मिसेस सायलीचं आयुष्य मी उद्ध्वस्त केलेलं नाही आहे, मी सुरुवातीपासून तुम्हाला सगळं सांगतो. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की त्याची काहीच गरज नाही आहे आता. तर आता मधुभाऊ म्हणतात की मी सुभेदार नाही तुमच्यासारखा हाताला धरून फरफटत बाहेर काढील. मधुभाऊ म्हणतात की मी एवढा अपमानित कोणाला करत नाही, तेव्हा मी तुला सांगतो आणि तेही शांत चित्ताने सांगतो, जसा आलास ना तसा पुन्हा माघारी निघून जा. अर्जुनला आता ते ऐकून मोठा धक्का बसत असतो. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, तुमचा अधिकार आहे मला बोलण्याचा, पण हे बघा तुम्ही मला माझ्या बायकोला भेटण्यापासून नाही अडवू शकत आणि तिच्याशी बोलल्याशिवाय मी नाही जाणार. तर मधुभाऊ म्हणतात की अरे वा, ते आता तर अरेरावीवर उतरला तू. मधुभाऊ म्हणतो की माझ्याशी उद्धटपणाने असा वागतोस का, जसा प्रेमाचा खोटा दिखावा केला तसं आता माझ्यासमोर सुद्धा उद्धटपणाचे नाटक करतोयस का? तर आता चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, आता बोलणे चुकीचं आहे, आपण सायली वहिनीची बॅग देऊन इथून निघूयात. तर अर्जुन म्हणतो की नाही चैतन्य. अर्जुन म्हणतो की मी मिसेस सायलीशी बोलल्याशिवाय इथून जाणार नाही. तर हात जोडतच कुसुम म्हणते की हे बघा, आता शब्दाने शब्द वाढत जाईल, तेव्हा प्लीज तुम्ही इथून जा. चैतन्य म्हणतो की तुमच्या या अशा वागण्याने सायली वहिनींना जास्त त्रास होईल, तेव्हा आता इथून गेलेलं बरं, असे आता चैतन्य अर्जुनला सांगतो. आणि आता विचार करून अर्जुन म्हणतो ठीक आहे मधुभाऊ, मी तुमचा रिस्पेक्ट करून तुम्हाला सांगतो की आज ना उद्या मी मिसेस सायलींना भेटणारच आणि मी त्यांच्याशी बोलणारच, तुम्ही मला नाही थांबवू शकत, असे अर्जुन आता मधुभाऊला सांगतो. तर रागाने मधुभाऊ अर्जुनकडे बघू लागतो आणि लगेचच आता अर्जुन दरवाजाकडे बघत म्हणतो की मिसेस सायली, मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईल. तर सायलीला खूप वाईट वाटत असतं आणि आता अर्जुन ती कपड्याची बॅग मधुभाऊकडे देऊन मधुभाऊ समोर हात जोडतो आणि येतो असे म्हणत मधुभाऊला हात जोडतच आता अर्जुन तेथून निघून जातो.
तर इकडे आता रडतच सायली ही खिडकीतून अर्जुनला बघू लागते आणि रागाने मधुभाऊ कुसुमसोबत आतमध्ये येतात. तर सायली खिडकीत रडत असते. मधुभाऊ सायलीकडे बघत आता ती बॅग कपड्यांची सायलीची आता कॉटवर टाकतात आणि रागाने सायलीकडे बघत आतमध्ये निघून जातात. आणि आता लगेचच आता सायली ही कुसुमच्या मिठीत येऊन पुन्हा रडू लागते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या कारसमोर आलेले असतात. तर अर्जुन हा विचार करत असतो आणि उभा असतो. चैतन्य म्हणतो की साहजिकच आहे, तिकडे आपल्या कल्पना मावशीची काय अवस्था झाली, त्यामुळे साहजिकच मधुभाऊंना एवढा वाईट वाटलेलं असणारच. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की साहजिकच आहे, मधुभाऊ मिसेस सायलींचे आता बाप आहेत, तेव्हा त्यांना वाईट वाटणं हे साहजिकच आहे, पण मी त्यांच्यावरती रागावलेलो नाही. चैतन्य म्हणतो की सायली वहिनी भेटली नाही म्हणून अपसेट आहेत का तू अर्जुन? अर्जुन म्हणतो की चैतन्य, काही जरी झालं तरी मी त्यांना भेटणारच आहे, मी असा हार मानणार नाही. तर आता अर्जुन म्हणतो की मी या गोष्टीमुळे अपसेट आहे, जेव्हा आपण दरवाजात उभा होतो ना तेव्हा मला मिसेस सायली दिसल्या. तर चैतन्य म्हणतो की अरे वा, मग बरंच झालं, पण त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं चैतन्य. तर चैतन्य म्हणतो काय? तर अर्जुन म्हणतो तेच मला कळत नाही आहे चैतन्य. अर्जुन म्हणतो की कारण मिसेस सायली नेहमी मंगळसूत्र घालून असतात, ते मंगळसूत्र कधीच काढत नाही चैतन्य. अर्जुन म्हणतो की तेव्हा त्यांनी असं का केलं असेल चैतन्य? तर चैतन्य म्हणतो की म्हणजे त्यांनी मंगळसूत्र काढून ठेवलं होतं. तर अर्जुन म्हणतो की मिसेस सायलींनी आमचं लग्न नाकारलं असेल का? नाही चैतन्य, असं नाही होऊ शकत, मी मिसेस सायलींना चांगलं ओळखतो, मिसेस सायली अशा नाही वागू शकत. तर चैतन्य म्हणतो की झालं तर मग अर्जुन, मग तू कशाला एवढा टेन्शन घेतोस? तर आता अर्जुन म्हणतो की कारण ते मंगळसूत्र आम्हा दोघांना एकत्र बांधून ठेवणारं होतं. आणि आता अर्जुन म्हणतो की आणि तेच त्यांनी मंगळसूत्र काढून टाकलं म्हणजे नेमकं काय समजायचं? म्हणजे ते आमच्या कॉन्ट्रॅक्टच्या अटीच पाळत असतील ना, असा विचार आता अर्जुन करू लागतो. अर्जुन म्हणतो की आणि त्या मला म्हणाल्या देखील होत्या की मधुभाऊ सुटल्यानंतर मी त्यांच्यासोबत निघून जाईल. अर्जुन म्हणतो की त्यांचं माझ्यावर प्रेम आहे की नाही हे मला तेव्हा देखील माहीत नव्हतं आणि आत्ता देखील माहीत नाही आहे चैतन्य. तर आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ सुटल्यानंतर मग आता हे कॉन्ट्रॅक्टचं रिलेशन तरी कशाला मेंटेन करायचं असा विचार करून तर त्यांनी मंगळसूत्र काढलं नसेल, असा विचार आता करून अर्जुन चैतन्यला सांगतो. आणि असा विचार करून जर त्यांनी मंगळसूत्र काढून ठेवलं असेल तर तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे बाबा, असला काही विचार करू नकोस तू. चैतन्य म्हणतो की तू आता ठरवलंच आहे ना, काही जरी केलं तरी सायलीबाई वहिनीला भेटायचंच, मग ठरलं तर मग एवढं काय टेन्शन घेतोयस अर्जुन तू? आणि तू तिला भेटल्यानंतर मग शांतपणे विचार अर्जुन की तू मंगळसूत्र का काढून ठेवलं म्हणून. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी अर्जुन हा वकिलीचे पेशामध्ये आता मधुभाऊंच्या घरी आलेला असतो, कारण आता अर्जुनला समजलेलं असतं की त्यांनी त्यांची मधुभाऊंनी त्यांची केस आता जोशी वकिलाकडे दिली. तेव्हा आता तिथे येत अर्जुन म्हणतो की मला समजलंय मधुभाऊ, तुम्ही तुमची केस ॲडव्होकेट जोशींकडे दिली. तर आता मधुभाऊ रागाने म्हणतात की तुझ्यामध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर या नोटीसवर तू सही करशील. तर लगेचच आता अर्जुन हा मधुभाऊकडे बघत म्हणतो की सॉरी मधुभाऊ. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की दुसरा कोणता जरी वकील असला तरी मी त्यावरती सही केली असते, पण वकील ॲडव्होकेट जोशी असेल तर अजिबात नाही, असे म्हणत आता अर्जुन जाऊ लागतो. तर मधुभाऊ म्हणतात की निदान सायलीच्या आनंदासाठी सुद्धा तू सही नाही करणार का? सायली आता रडून ती ऐकत असते. तर अर्जुन हा लगेचच थबकतो. हा आणि आता मधुभाऊंनी सायलीच्या आनंदासाठी त्या नोटीसवर सही करायची सांगताच आता अर्जुन हा सायलीच्या आनंदासाठी आता पुन्हा त्या नोटीसवर सही करणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.